भारतीय जनता पार्टी दिवा शहराच्या वतीने महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना पत्र दिलं आहे की कल्याण लोकसभा ही कल्याण लोकसभा भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरच लढवावी. कारण असं आहे की या लोकसभेमध्ये आमची ताकद खूप मोठ्या प्रमाणात आहे. आमचे या लोकसभेमध्ये तीन आमदार आहेत आणि कल्याण डोंबिवली तर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्लाच समजला जातो. त्याचप्रमाणे दिव्यात देखील भारतीय जनता पार्टीची ताकद खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि मतदारांचा कौल देखील भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे. आणि आता मोदीजींनी विकसित भारत संकल्पनेतून जो अबकी बार चारसो पारचा जो नारा दिला आहे तो या कमळ चिन्हानेच पूर्ण होऊ शकतो, इतर कुठल्या पक्षाच्या चिन्हाने ते पूर्ण होऊ शकणार नाही. त्यामुळे कल्याण लोकसभा ही भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरच लढवावी अशी मागणी आम्ही दिवा शहराच्या वतीने केलेली आहे.